नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. जीपी सोशल फाउंडेशनच्या वतीनं शहीद दिन व संविधान दिनानिमित्त रक्तदान शिबिर. शहीद दिन आणि संविधान दिन या दोन्ही दिवसांचं औचित्य साधून जीपी सोशल फाउंडेशनच्या वतीनं आसरा चौक इथं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिरामध्ये एकशे आठ रक्तदात्यांनी रक्तदान करून संविधान व शहीदांच्या प्रती आदरांजली वाहिली. शहीद जवानांच्या स्मरणार्थ आणि भारतीय संविधानाचं महत्त्व अधोरेखित करण्यासाठी या रक्तदान शिबिराचं आयोजन छत्रपती ब्रिगेडचे जिल्हा उपाध्यक्ष व जीपी सोशल फाउंडेशनचे संस्थापक इस्माईल मकानदार यांनी केले होते. आसरा चौक इथं सकाळी नऊ वाजता भारतीय संविधानाच्या प्रास्ताविकतेचं वाचन व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस अभिवादन करण्यात येऊन सव्वीस अकराच्या दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेल्या शहीदांना आदरांजली वाहण्यात आली. रक्तदान कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती ब्रिगेडचे संस्थापक अध्यक्ष श्याम कदम यांच्या हस्ते तर विजापूर नाका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सुशांत वराळे, पोलीस उपनिरीक्षक अशोक तरंगे, निखिल भोसले, नितीन भोपळे, छत्रपती ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष अरविंद शेळके, कार्याध्यक्ष गजानन शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. या रक्तदान शिबिरास सोलापूर ब्लड बँकेचे सहकार्य लाभले. यावेळी बाबा शेख, रियाज शेख, रियाज बागवान, अल्ताफ मुल्ला, आसिफ शेख, युवराज गायकवाड, अजिम मकानदार, मुस्तकीम शेख, अली शेख, जुल्फिकर शेख, बालाजी वागे, रशीद बागवान, हाजी शेख आदी उपस्थित होते.
जो सव्वीस अकराचा भ्याड हल्ला झाला, त्या शहीदांच्या स्मृतीनिमित्त या आसरा भागामध्ये भव्य रक्तदान शिबिर आयोजित केले होतं आणि सुमारे एकशे आठ नागरिकांनी त्यामध्ये उत्स्फूर्त सहभाग घेऊन रक्तदान केलेलं आहे. आणि त्यानंतर आज आम्ही संध्याकाळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे संविधान निर्मिती आहेत त्यांना अभिवादन या ठिकाणी करीत आहोत.